एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नात मृत व्यक्ती दिसत असतील तर या 7 चिन्हांकडे कधीही दुर्लक्ष करू नका. नमस्कार मित्रांनो, एके दिवशी नारद मुनी भगवान शिवाला भेटण्यासाठी कैलास पर्वतावर जातात आणि म्हणतात, हे भगवंत महादेव, तिन्ही लोकांमध्ये तुम्ही सर्वात मोठे आहात, तुमच्यापासून काहीही लपलेले नाही, म्हणून मी तुमच्याकडे एक महत्त्वाचा प्रश्न घेऊन आलो आहे. तेव्हा भगवान शिव म्हणतात, मुनिवर, तुम्ही खरे बोलता, आम्हाला तिन्ही लोकांमध्ये राहणारे सर्व प्राणी माहीत आहेत. तुमचा प्रश्न काय आहे? तुम्हाला काय जाणून घ्यायचे आहे? कृपया मला सांगा. तेव्हा नारदमुनी म्हणतात, हे प्रभू, मी मृत्यूलोकात गेलो होतो आणि तिकडून भ्रमण करून परत येत आहे. तिथे मी भूत आणि पिशाच इत्यादी अनेक विचित्र गोष्टी पाहिल्या आहेत जे जंगलात राहतात. आणि यासोबतच मी पाहिले की सर्व वाईट शक्ती माणसांना त्रास देत असतात. याचे कारण काय? आणि या सर्व वाईट शक्ती माणसांना का त्रास देत आहेत? आणि माझ्या मनात आणखी एक प्रश्न निर्माण होतो. जेव्हा एखादी व्यक्ती कधीकधी त्याच्या पूर्वजांना स्वप्नात पाहते तेव्हा त्याचा काय अर्थ होतो? तुमच्या स्वप्नात मृत लोकांना पाहण्याचा अर्थ काय आहे? हे मानवांना कोणते संकेत देते? हे भोलेनाथ, समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी या प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी मी तुझ्याकडे आलो आहे. नारद मुनींचे प्रश्न ऐकून भगवान शिव म्हणतात, हे मुनिवर, तुम्ही समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी योग्य प्रश्न विचारले आहेत. तुमच्या या प्रश्नांची उत्तरे मी नक्कीच देईन, पण त्याआधी मी तुम्हाला एक पवित्र गोष्ट सांगतो. तुमच्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या कथेत मिळतील. ही कथा खूप लक्षपूर्वक ऐका आणि जो कोणी ही पवित्र कथा लक्षपूर्वक ऐकेल त्याच्या घरात सदैव आनंद राहील आणि प्रगतीचे नवीन दरवाजे उघडत राहतील. तेव्हा नारदमुनी म्हणाले, हे प्रभू, मला ती पवित्र कथा सांगा, मी ती कथा फार लक्षपूर्वक ऐकेन. तेव्हा भगवान शिव ही पवित्र कथा नारद मुनींना सांगतात. एकेकाळी मधल्या देशात एक अतिशय सुंदर आणि रमणीय शहर होते. त्या शहरात एक व्यापारी त्याच्या 4 भावांसोबत राहत होता. व्यापारी आणि त्याचे सर्व भाऊ विवाहित होते आणि सर्वजण मोठ्या प्रेमाने एकत्र राहत होते. त्या व्यावसायिकाच्या घरात कशाचीही कोणतीही कमतरता नव्हती, कारण ते सर्वजण म्हणून एकत्र व्यवसाय करायचे. त्या शहरात त्या व्यापाऱ्यासारखा श्रीमंत कोणीही नव्हता. ही सर्व संपत्ती या व्यावसायिकाला त्याच्या पूर्वजांकडून मिळाली होती. व्यावसायिकाचे पूर्वज अतिशय उदार आणि दयाळू होते. हे सर्वजण दानधर्म, यज्ञ आणि अनेक प्रकारचे धार्मिक कार्य करत असत. पण तो व्यापारी अत्यंत कंजूष स्वभावाचा होता आणि त्याच्यात पूर्वजांचे गुण अजिबात नव्हते. त्या व्यावसायिकाच्या आयुष्यात त्याने ना कुठले धर्मादाय केले, ना कधी धार्मिक कार्य केले. या व्यावसायिकाने आयुष्यात खूप पैसा गोळा केला, पण तो पैसा त्याने कधीच नीट वापरला नाही.
व्यापारी आपल्या दारात आलेल्या भिकाऱ्याला कधी एक पैसाही दिला नाही किंवा भुकेल्यांना जेवणही दिले नाही. व्यापाऱ्याचे पूर्वज भुकेल्यांना अन्नदान करायचे आणि तो कपडे दान करायचे आणि गरिबांची कष्टाने सेवा करायचे. आणि येथे व्यापारी कधीही त्याच्या पूर्वजांचे अनुसरण करत नव्हता आणि नेहमी पैसे गोळा करण्यात व्यस्त होता. अशा रीतीने तो कामात व्यस्त राहिला. अशा रीतीने त्या व्यावसायिकाला खूप संपत्ती मिळाली, पण त्याचे पूर्वज त्याच्यावर खूप रागावले. उद्योगपतीच्या पूर्वजांना आपल्या मुलाचे वागणे पसंत न आल्याने ते वडिलोपार्जित संसारात दुःखी राहू लागले. पैसा मिळवण्याच्या लोभाने तो व्यापारी इतका आंधळा झाला की तो आपल्या पूर्वजांनाही विसरला आणि हळूहळू त्यांनी पितरांचे श्राद्ध व तर्पण वगैरे करणेही बंद केले. त्यामुळे त्यांच्या पितरांचे आत्मे तृप्त झाले नाहीत आणि त्यांच्या मुलाच्या या वागण्याने ते अत्यंत दुःखी झाले. मग एके दिवशी व्यावसायिकाचे पूर्वज वडिलोपार्जित संसारात बसून एकमेकांशी बोलतात आणि व्यावसायिकाला भेटण्याचा विचार करतात. तेव्हा सर्व पूर्वज एकत्र जमून धर्मराजाकडे जातात आणि हात जोडून प्रार्थना करतात, हे धर्मराज, आमच्या मुलाची बुद्धी भ्रष्ट झाली आहे. हळूहळू पैसे मिळवण्याच्या हव्यासापोटी ते आपल्याला विसरले आहेत. यामुळे आम्ही त्याच्याबद्दल समाधानी नाही. कृपया आम्हाला आमच्या मुलाला भेटायला जाऊ द्या. आमच्या मुलाला त्याच्याकडून होणाऱ्या चुकांबद्दल सांगून आम्ही काही वेळाने परत येऊ आणि त्याला शास्त्राचे ज्ञानही देऊ. तेव्हा धर्मराज यांनी त्यांना परवानगी दिली आणि म्हणाले, हे दिव्य आत्म्यांनो, तुम्ही तुमच्या मुलाला भेटायला जाऊ शकत नाही, पण स्वप्नातून तुम्ही तुमच्या मुलाला नक्कीच तुमचे दर्शन देऊ शकता. धर्मराजाकडून हे ऐकून सर्व पूर्वज मान्य करतात आणि एक एक करून तो आपल्या सर्व मुलांच्या स्वप्नांना भेट देतात आणि त्यांना दर्शन देतात. सर्वात आधी तो त्याच्या मोठ्या मुलाच्या म्हणजे त्या व्यावसायिकाच्या स्वप्नांना भेट देतात आणि संकेत देतात, पण त्याचा मोठा मुलगा त्याचे संकेत समजू शकत नाही आणि दुसऱ्याच दिवशी तो ते स्वप्न विसरतो आणि पूर्वजांनी दिलेल्या संकेतांकडे दुर्लक्ष करतो. मग ते सर्व पूर्वज त्यांच्या इतर पुत्रांच्या स्वप्नांना भेट देतात आणि त्यांना दर्शन आणि संकेत देतात, पण ते सुद्धा नंतर त्या संकेतांकडेही दुर्लक्ष करतात. आपल्या पूर्वजांनी दिलेल्या संकेतांचे पालन कोणीही करू शकत नाही, समजू शकत नाही. त्यामुळे ते सर्व पितर नाराज होतात. व्यापारी आणि त्याचे सर्व भाऊ पैशाच्या लोभाने पूर्णपणे आंधळे झाले होते. या सर्वांना त्यांच्या पूर्वजांनी दिलेली चिन्हे समजू शकली नाहीत. तेव्हा भगवान शिव म्हणतात, ऐका मुनिवर, अशा रीतीने स्वप्नात पितरांचे काही दिवसांनंतर दर्शन झाल्यास व्यावसायिकाला त्याच्या व्यवसायात नुकसान सहन करावे लागते आणि हळूहळू त्याचा व्यवसाय डबघाईला येतो आणि यामुळे त्याची सर्व संपत्ती नष्ट होते आणि हळूहळू त्या सर्व भावांमध्ये भांडणे होऊ लागतात. ते सर्व जमीन, मालमत्ता आणि अगदी त्यांच्या पूर्वजांनी जमा केलेली घरे विकतात आणि ते सर्व पूर्णपणे उद्ध्वस्त होतात.
आणि सर्व भाऊ वेगळे होतात आणि स्वतंत्र होऊन स्वतःची काळजी घेऊ लागतात. आणि दुसरीकडे स्वर्गात आपल्या पुत्रांची अशी दुर्दशा पाहून पूर्वजांना खूप वाईट वाटते. हे दृश्य पाहून ते सर्व पूर्वज अत्यंत दुःखी होतात. पुन्हा ते सर्व धर्मराजांकडे जातात आणि म्हणू लागतात, हे धर्मराज, आमच्या मुलांची अशी दुर्दशा आम्हाला पाहवत नाही. कृपया काही उपाय करा, म्हणजे आमच्या मुलांना त्यांची चूक कळेल. भगवान शिव म्हणतात, ऐका मुनिवर. तेव्हा धर्मराज त्या पितरांना म्हणतात, हे परमात्मांनो, मला तुमच्या वेदना चांगल्या प्रकारे समजतात. मला समजले तुम्हाला काय म्हणायचे आहे, म्हणून मी तुम्हाला मदत करेल. मग धर्मराज ब्राह्मण तो मानवाच्या रूपात पृथ्वीवर येतात आणि त्या पूर्वजांच्या पुत्रांना भेटण्यासाठी जातात. आणि ते प्रथम व्यावसायिकाच्या घरी जातात. तो व्यापारी अंथरुणावर पडला होता, कारण त्याला अनेक प्रकारच्या रोगांनी घेरले होते. आता त्या व्यापाऱ्याच्या पत्नीने त्या ब्राह्मणाचा आदर केला आणि दान देण्यास सुरुवात केली. तेव्हा तो ब्राह्मण म्हणतो, कन्या, तुझ्या घरात पितृदोष आहे, त्यामुळे तुझ्या पतीची ही अवस्था झाली आहे. तुमच्या पतीच्या कृतीमुळे तुमचे पूर्वज क्रोधित झाले आहे. त्या ब्राह्मण देवाचे बोलणे ऐकून व्यापारी म्हणाला, हे ब्राह्मण देवा, मी असे कोणते पाप केले की माझे सर्व काही उद्ध्वस्त झाले आणि माझा भाऊ देखील मला सोडून गेला आणि मला अनेक रोगांनी घेरले. तेव्हा तो ब्राह्मण देव म्हणाला, बेटा, तुम्ही तुमच्या पूर्वजांना दुखावले आहे. तुम्ही आणि तुमच्या भावांनी मिळून तुमच्या पूर्वजांनी मिळवलेली संपत्ती आणि पुण्य नष्ट केले आहे. त्यामुळे तुमची आणि तुमच्या भावांची अशी दुर्दशा झाली आहे. तुमच्या पूर्वजांनी तुम्हाला आणि तुमच्या भावांना त्यांच्या स्वप्नात दर्शन देऊन अनेक महत्त्वाची संकेत दिले आहे, परंतु तुम्ही त्या संकेताकडे दुर्लक्ष केले आणि तुमच्या गुरु पूर्वजांचा अनादर केला. त्यामुळे तुझी सर्व संपत्ती आणि वैभव नष्ट झाले आहे. अशा प्रकारे त्या ब्राह्मण देवाने सांगितल्यावर त्या व्यापाऱ्याला सर्व काही कळते आणि त्याला आठवते की त्याच्या पूर्वजांनी त्याला स्वप्नात दर्शन दिले होते. तो व्यापारी त्या ब्राह्मणाला म्हणतो, हे ब्राह्मण देवा, तुम्ही खरे बोलत आहात. आमचे पूर्वज आम्हाला स्वप्नात नक्कीच दिसले, पण त्यांनी दिलेले संकेत आम्ही समजू शकलो नाही. कृपया मला सांगा की पूर्वजांना स्वप्नात पाहण्याचे संकेत काय आहेत? भगवान शिव म्हणतात, ऐका मुनिवर, असा तो ब्राह्मण मरणाच्या जगात भटकत भूक आणि तहाने व्याकुळ होऊन त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या घरात प्रवेश करतात. स्वप्नात हत्ती, घोडा, वेली किंवा मानवाचे विकृत रूप दिसले तर हे समजावे की पितर आपल्या पुत्रांच्या वागण्याने अत्यंत दुःखी आहेत. जो मनुष्य पशुपक्ष्यांना अन्नदान करत नाही त्याचे पूर्वज अत्यंत दुःखी असतात आणि प्राण्यांच्या रूपात स्वप्नात दिसतात. जर एखाद्या व्यक्तीला स्वप्न पडले ज्यामध्ये एखादा प्राणी किंवा मानवी आवाजात बोलताना दिसतो जसे कुत्रा, मांजर, म्हैस वगैरे माणसांप्रमाणेच बोलताना दिसत असतील तर याचा अर्थ पुरुषाचे पूर्वज त्याच्यावर खूप रागावलेले आहेत. अशा माणसाला भविष्यात भयंकर अपमानाला सामोरे जावे लागू शकते. अशा व्यक्तीच्या जीवनात दुःख आणि संकट येते आणि त्याचे भाऊ प्राण्यांप्रमाणे आपसात भांडू लागतात. जेव्हा धर्मराज काही मागतात आणि देतात तेव्हा माणसाने त्या स्वप्नाकडे दुर्लक्ष करू नये. या स्वप्नाचा अर्थ असा आहे की त्या व्यक्तीचे पूर्वज असमाधानी आहेत आणि त्याला त्याच्या वडिलोपार्जित संसारात समाधान मिळत नाही. जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात त्याचे मृत पूर्वजाकडून काहीतरी मागताना दिसले तर त्याचे संपूर्ण धान्याचे भांडार हळूहळू संपुष्टात येते आणि तो गरिबी येते आणि त्याची अवस्था भिकायासारखी होते. म्हणून त्या व्यक्तीने ताबडतोब अन्नदान केले पाहिजे, जेणेकरून आपल्या मृत पूर्वजांना तृप्त करता येईल. जर एखाद्याला आपले पूर्वज स्वप्नात क्रोधित अवस्थेत दिसले तर त्या व्यक्तीचे पूर्वज त्याच्या कृतीने संतुष्ट होत नाहीत आणि ती व्यक्ती कोणताही व्यवसाय करेल त्याला तोटा सहन करावा लागेल आणि त्याने केलेले सर्व कार्य व्यर्थ जाते आणि त्यांच्याकडून त्याला कोणतेही फळ मिळत नाही. स्वप्नात पूर्वज दिसले आणि अचानक गायब झाले तर भविष्यात त्या व्यक्तीवर काही मोठा त्रास होणार आहे असे समजून घेतले पाहिजे. जर एखाद्या व्यक्तीने स्वप्नात आपल्या मृत नातेवाईकांना रडताना पाहिले तर त्याचे पूर्वज त्याला भविष्यात नुकसान सहन करावे लागेल असे सूचित करतात आणि त्याची सर्व संपत्ती आणि वैभव नष्ट होईल आणि त्याला भयंकर गरिबीला सामोरे जावे लागेल. स्वप्नात पितरांना घाणेरडे व मलिन कपडे परिधान केलेले दिसले तर नक्कीच त्या माणसाची सर्व संपत्ती नष्ट होईल आणि तो संपत्तीचा निराधार होईल. तेव्हा तो ब्राह्मण देव म्हणतो, हे पुत्रा, जर तुलाही अशी स्वप्ने दिसत असतील तर पितरांना प्रसन्न करण्यासाठी तू दान, धर्म, श्राद्ध वगैरे कर, ज्यामुळे तुमचे सर्व त्रास दूर होतील. त्या ब्राह्मणाचे म्हणणे ऐकून त्या व्यावसायिकाला आपली चूक समजली आणि तो लगेच आपल्या भावांकडे गेला आणि ब्राह्मण त्यांना देवाने सांगितलेल्या गोष्टी सांगतात. मग सर्व बांधवांना समजले की त्यांचे पूर्वज त्यांच्या स्वप्नात प्रकट होऊन त्यांना संकेत देत होते. मग ते सर्व बांधव मिळून नदीच्या काठी जाऊन पितरांचे श्राद्ध, तर्पण, दान दक्षिणा इत्यादी करतात आणि त्यांच्या पूर्वजांना संतुष्ट करतात. मग एके दिवशी त्याचे पूर्वज त्याच्या स्वप्नात दिसतात आणि त्याला विविध प्रकारचे संकेत देतात. भगवान शिव म्हणतात, हे ऋषी, जेव्हा मनुष्याचे पूर्वज तृप्त होतात तेव्हा मनुष्याला अनेक प्रकारची संकेत प्राप्त होतात. जर एखादा मृत नातेवाईक स्वप्नात त्याच्या किंवा तिच्या कुटुंबातील सदस्याच्या डोक्याला स्पर्श करताना दिसला तर या स्वप्नाचा अर्थ असा आहे की त्याचे पूर्वज खूप आनंदी आहेत आणि पूर्वज सूचित करत आहेत की त्या व्यक्तीच्या जीवनात खूप चांगली वेळ येणार आहे. पूर्वज मानवाकडे हात पुढे करताना दिसले तर पूर्वज सूचित करत आहेत की माणूस जे काही काम करत असेल त्याला त्या कामात नक्कीच यश मिळते. स्वप्नात पितर निरोगी दिसल्यास त्यांचा चेहरा तेजस्वी दिसतो आणि त्यांचे कपडे चमकदार आणि पांढरे रंगाचे असतात. म्हणून समजून घेतले पाहिजे की त्या पूर्वजांना मुक्ती मिळाली आहे. स्वप्नात दूर आकाशात पूर्वज ढगांमध्ये बसलेले दिसले तर ते शुभ लक्षण आहे. मनुष्याचे पूर्वज अत्यंत आनंदी आहेत आणि त्याला आशीर्वाद देत आहेत. अशा प्रकारे त्या सर्व बांधवांना त्यांच्या पूर्वजांकडून शुभ चिन्हे प्राप्त होतात आणि त्यांची गमावलेली सर्व संपत्ती त्यांना हळूहळू परत मिळते आणि सर्व भाऊ एकत्र राहू लागतात आणि आपले जीवन आनंदाने जगतात. भगवान के शिव म्हणतात, हे मुनिवर, ज्या घरात पितर सुखी असतात त्या घरात सुख, संपत्ती आणि समृद्धी असते आणि ज्या घरात पूर्वज दुःखी असतात त्या घरातील लोक अनेक समस्यांनी घेरलेले असतात. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री Swami samarth.